जय शिवराय सर्वांना. ऐकूया श्री शिवछत्रपती यांचं जीवनचरित्र. गडावरती पाची पूजली होती, शस्त्रांची पूजा झाली होती. तसेच आता बारशाची तयारी लागली होती. गडाखाली जे जुन्नर शहर आहे, तिथले जे प्रतिष्ठित घराणे आहे त्यांच्या घरी त्यांच्या स्त्रियांसाठी आमंत्रणे धाडली गेली होती. आदी मंडळी जी आहे शहाजीराजांच्या विश्वासातली, त्यांनाही आमंत्रणे पाठवली गेली होती. आणि जिजाबाईंनी आवर्जून सांगितले होते, गडाखालचा गोरगरीब आणि आजूबाजूच्या परिसरातला गोरगरीब बारशाच्या दिवशी गडावर जेवून गेला पाहिजे, तृप्त होऊन गेला पाहिजे. आणि तसंच त्याप्रमाणे सगळीकडे ते आमंत्रणे धाडली गेली. नंतर बाळासाठी एक गडावर पाळणा बनवण्यात आला. बाळाच्या आईसाठी व बाळासाठी छान जरीचे कापड बनवण्यात आली आणि दागिनेही बनवण्याचं काम चालू होतं. एवढ्यामध्येच एक शाही मेना वरती आला. सगळीकडे कुजबूज झाली, कोणाचा आहे? तर तो मेना होता श्रीमंत राजे शहाजी यांच्या आईचा, उमाबाईंचा. उमाबाई या वेरूळवरनं आपल्या नातवाचं तोंड बघण्यासाठी आणि सुनेची विचारपूस करण्यासाठी आल्या होत्या. आल्यानंतर एवढं गोड आपल्या नातवाचं तोंड बघितल्यानंतर त्यांनी बाळ शिवाजीच्या चेहऱ्यावरनं हात फिरवला आणि आपल्या कानाजवळ ती बोटं मोडली आणि खूप गोड आहे ग जिजा, अगदी तुझ्यासारखाच आहे असं बोलल्या. आणि नंतर दोघींच्या गप्पा सुरू झाल्या. नंतर जिजा खूप धीट आहे बाई तू, माहेरचं कोणी नाही, सासरचं कोणी नाही, अशा परिस्थितीमध्ये तू एका बाळाला जन्म दिला आणि आताही जे काही चालू आहे अगदी त्या जातीने लक्ष घालून सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून घेत आहे. बघ, खूप अभिमान आहे मला अशी स्नुषा भेटल्याबद्दल. त्यावेळी जिजाबाई बोलल्या, खरंच आहे साहेब, मग राहा की गडावर, असं रोज रोज कौतुक एवढं गोड जर होणार असेल तर किती मज्जा. असं बोलून दोघे खतखन हसल्या. तसंच दास्यांनाही हसू आलं. गडावर सगळी तयारी झाली. गोडधोड सगळीकडे वाटल्या जात होतं. गोरगरीब बाहेर जेवण करून जात होता आणि सुवासिनींनी पाळणा सजवला होता. आता सुवासिनींचे गीत सुरू झाले होते. बाल शिवाजी नटून थटून पाळण्यामध्ये बघत होता इकडे तिकडे विरविर नजर करून. सगळे चेहरे नवीन दिसत होते. तसेच नाव काय ठेवायचं म्हणून उमाबाईंनी जिजाबाईंना विचारलं. जिजाबाई बोलले, आईसाहेब तुमचा मान मोठा आहे, तुम्ही सांगा, काही ठरवलं आहे का तुम्ही? नाही, तू जर ठरवलं असेल तर तेच ठेव जिजा, सांग. आईसाहेब, हा पोटात असताना आबा गेले. आबा जाण्याच्या आधी आबांनी मला आशीर्वाद दिला होता आणि तसंच शिवाईला नवस बोलले होते, आपल्या गडाखाली जी शिवाईचं मंदिर आहे ना तिथे, की पुत्र प्राप्त होईल आणि तो जर झाला तर मी नवस फेडायला येईल. आबा बोलून गेले, पुत्र प्राप्त झाला, पण आबा आता काही राहिले नाही, नवस फेडणारच राहिला नाही. तर मला असं वाटतं आहे की आपण शिवाजी असं नाव ठेवूया शिवाईच्या देवळावरनं किंवा दर्शनावरनं. ठीक आहे, चालेल. शिवाजी नाव ठरलं. आणि एक जी बाई होती ती गोविंद घ्या गोपाळ घ्या बोलत बोलत जिजाबाईंच्या जवळ आली आणि जिजाबाईंनी तिच्या कानात सांगितले की शिवाजी. बाकीच्या सुवासिनींनी जिजाबाईंच्या पाठीवर बुक्क्यांचा गोड वर्षाव केला आणि गोविंद घ्या गोपाळ घ्या परत त्यांचे ते गाणे सुरू झालं.
बाल शिवाजी चंद्राप्रमाणे रोज नवनवीन रूप धारण करत होतं. खूप चपळ असा असलेला बाल शिवाजी, कुरळ्या केसांचा, धारदार नाक, तीक्ष्ण डोळे आणि एक चेहऱ्यावर एक सूर्यासारखी तेजस्विता सगळ्यांचं मन मोहून टाकीत होते. काही दिवसानंतर शहाजीराजे भेटायला आले. शहाजीराजे एक 10-15 दिवस राहिले. शहाजीराजे जोपर्यंत गडावर होते तोपर्यंत मेजवान्या तर काही विचारूच नका. रोज नवनवीन मेजवान्यांचा बेत आखला जात होता. एक दिवस सगळे सदरेत बसलेले होते. बाल शिवाजी आले आणि आपल्या वडिलांच्या अंगावर झेपवले आणि आपल्या त्यांच्या दाढीला कुरवायला लागले. त्यावेळेस विश्वासराव बोलले, हा पहिलाच वीर आहे शहाजीराजे आपल्या दाढीत हात घालणारा. <laughs> आणि सगळीकडे एक हास्य कल्लोळ पिकला गेला. राजे शहाजींना खलिता आला. शहाजीराजे निघाले. त्यावेळेस सांगून गेले, राणीसाहेब काळजी करू नका, आम्ही लांब असलो तरी आमचं सगळं लक्ष तुमच्याकडे आहे आणि जे जे आम्ही माणसं तुमच्याजवळ ठेवलेले आहे किंवा जे जे माणसं आम्ही तुमच्याकडे पाठवतो ते आमचे विश्वासाचे आणि जीवामोलाचे असते. जसं ते आम्हाला जीवामोलाप्रमाणे जपतात तसं तुम्हालाही जपतील. हो साहेब, हो स्वारी, विश्वास आहे आमचा सगळ्या लोकांवर तुम्ही पाठवलेला. बिंदास राहावं, तुम्ही तुमची कामगिरी फत्ते करा, आम्ही इकडे आपल्या बाळाला मोठं करण्यात व्यस्त राहू. असं बोलून दोघांनी एकमेकांचा निरोप घेतला. काही दिवसानंतर एक खलिता आला. शहाजीराजांनी पाठवलं होतं की आता मी निजामशाहीची चाकरी स्वीकारली आहे, कारण मला राजा हा किताब भेटला आहे आणि जहागिरी भेटली आहे, मला पुणे आणि सुपेची जहागिरी भेटली आहे. त्यावेळेस एक तुमच्यासोबत मी दादाजी कोंडदेव म्हणून माझा विश्वासू माणूस पाठवला आहे, त्यांच्यासोबत तुम्ही पुणे शहरामध्ये स्थलांतर व्हावं आणि पुणे शहराचं पुनर्वसन करावं अशी माझी इच्छा आहे आणि तुम्ही ते नक्की कराल राणी सरकार, हाही मला विश्वास आहे. हे ऐकून जिजाबाईंचे डोळे भरून आले. जिजाबाईंनी सगळ्यांना सांगितलं, तयारीला लागा, आपल्याला शिवनेरी सोडायचं आहे, आता आपल्याला पुणे शहरामध्ये जायचं आहे. त्यावेळेस हवा हवासा वाटणारा बाल शिवाजी आता 5 ते 6 वर्षाचा झाला होता आणि एवढ्या वर्षानंतर आता परत ते गडाच्या खाली जाणार. हे जे ते गडावरचे लोक होते त्यांना अक्षरशः हुरहुर लागली होती आणि करमेनासं झालं होतं. तसेच जिजाबाईंच्याही पोटात आता त्यांचा पीस तयार झाला होता, कारण आपले सासरचे माहेरचे नसताना विश्वासरावांनी पाठचा भावासारखं आणि लक्ष्मीबाईंनी अगदी बहिणीसारखं आईसारखं त्यांना माया लावली होती. याबद्दल आम्ही तुमचे शतशः ऋणी राहू असं बोलून जिजाबाईंनी डोळ्यात पाणी आलं आणि त्यांचा निरोप घेतला. नंतर पुणे शहर जसं जसं जवळ येत होतं तसं तसं बाल शिवाजींना एक उत्सुकता लागली होती की ज्या पुणे शहराबद्दल आपण ऐकलं आहे, कसं आहे ते पुणे शहर कसं आहे. आल्यानंतर बघितलं तर काय, सगळीकडे ओसाड, सगळ्या बिल्डिंगा ज्या इमारती त्या सगळ्या कोसळलेल्या, जे बुरुज आहे ते ढोसळलेले आणि सगळं अस्तव्यस्त झालेलं होतं. त्यावेळेस बालशिवाजींनी न राहून विचारले, आई साहेब हेच पुणे का? हो राजे, हेच पुणे. मग इथे कोणी दिसत का नाहीये, कोणी माणूस का नाहीये? बाळराजे बोलवलं तर सगळेच येतील असं बोलले. आणि नंतर आईसाहेब आपण इथे आलो आहोत पण इथे वाडाही नाही आपल्याला राहायला. बाळराजे मोठे माणसं वाडा फिरून राहत नसतात तर ते वाडा बांधून राहत असतात. आणि जे पुण्यामधले जे इमारती ढासळलेल्या होत्या, जे बुरुज होते, ते एकेकाळी पुण्याचं वैभव आजही दाखवित होते. एक नवी बाजारपेठ कशी उभारता येईल, एक नव्या नव्या वस्त्या इथे कशा तयार करता येतील, लोक जवळ कसे बोलावता येतील, हा विचार आता जिजाबाई, दादाजी कोंडदेव तसेच जे आधी मंडळी होती ते करत होते. जिजाबाईंनी सांगितले, जे जे आजूबाजूचे जमीनदार आहे त्यांना सगळ्यांना आपण इथे बोलवू आणि त्यांना सांगू की तुम्ही इथे आता वस्त्या करायला सुरुवात करा. छावण्या ठोकण्यात आल्या. छावण्यांमध्ये आता आपला जो बैलावरनं काबाड आला होता तो सगळा ते ठेवण्यात आला. आणि नंतर काही दिवसांनी पाऊस सुरू झाला तेव्हा दादाजी कोंडदेवांना आता यांची चिंता वाटू लागली की राणी सरकारांना आणि बाळराजांना ठेवायचं कसं. त्यावेळेस त्यांनी खेडबारा, खेडबारा म्हणजे आताचे खेड शिवापूर, त्यावेळेस त्याचं खेडबारा नाव होतं. बट शिवाजी महाराज आणि जिजाबाई काही वर्ष तिथं वास्तव्य केल्यामुळे त्या खेडबाऱ्याचं नाव खेड शिवापूर झालेलं आहे. तर दादोजी कोंडदेव आणि जिजाबाईंनी असं ठरवलं की आपण दोन वाड्या बांधायचे जेणेकरून आपल्याला सुरक्षितता भेटेल. एक पुण्याच्या मध्यवर्ती भागात आणि एक खेडबाऱ्यामध्ये, म्हणजे आजच्या खेड शिवापूरमध्ये दोन्ही वाड्यांचे कामं सुरू झाले. कामं सुरू झाल्यामुळे बाकीचे जे लोक आहे, सुतार, लोहार वगैरे यांना कामं भेटली. ते बिचारे आशेने जवळ आले. तसं त्यांना जिजाबाईंनी संबोधित केले की आता तुम्ही तुमचे जे जे कोणी आहे पाहुणे रावळे मंडळी त्यांनाही तुम्ही इथे बोलवा, कारण इथे आपल्याला बाजारपेठ तयार करायची आहे, इथे आपल्याला एक शहर वसवायचं आहे आणि त्यासाठी तुमची गरज लागणार आहे. कारण आजूबाजूची शेती आपल्याला पेरायची आहे, तेव्हा लोहारांची गरज लागणार आहे, आपल्याला नवीन नांगर फाळे वगैरे सगळं शेतीचे अवजारे बनवायचे आहे. असं सांगितल्यानंतर जे 12 बलुतेदार आहे ते सगळे आनंदाने पुणे शहराकडे यायला लागले. आणि जे खेड शिवापूरचं जे वाड्याचं काम घेतलेलं होतं, ज्या कामाची जबाबदारी नरेकर, या नरेकरांनी पावसामध्ये जिजाबाईंची आणि बाळराजांची हाल होऊ नये म्हणून आपला जो वाडा होता तो त्यांना राहण्यास दिला. आजही तो वाडा खेड शिवापूरमध्ये काही प्रमाणात तो अस्तित्वात आहे. आणि वस्त्या व्हायला लागल्या, पुण्याला एक पुनर्जन्म मिळाल्यासारखं पुणे शहर परत प्रस्थापित व्हायला लागलं. जे जमीनदार होते तेही मोठे मोठे वाडे बांधू लागले. याच्यामुळे गोरगरीब आहे त्याला एक रोजगार भेटला. आणि ज्यावेळेस जमीनदार गोरगरीब तिथे राहायला आला त्यावेळेस व्यापारीही आपोआप मानाने तिथे राहायला आले, कारण एक बाजारपेठ आता तयार होईल आपल्याला. असं करता करता पुणे शहर वसवायला लागलं. त्यावेळेस जिजाबाई बोलल्या की ह्या ज्या ढासळलेल्या वस्तू आहे इथे आपण एक कल्पना आहे मला, ती करूया, पार पाडूया. आणि जिजाबाईंनी देवघरामध्ये नांगर पूजला आणि बाल शिवाजींना कपडे घालायला लावले. नवीन कपडे घालून बाळराजांच्या हातात तो सोन्याचा नांगर दिला आणि हा नांगर जे ढासळलेल्या वस्तू आहे ना राजे, त्याच्यावरती फिरवा. त्यावेळेस त्यांनी तो नांगर फिरवला. त्यावेळेस सगळे कौतुकाने बघत होते की महाराणी जिजाबाईंनी हा सोन्याचा नांगरच का दिला असेल? तर ज्यावेळेस मुरार जगदेवने पुणे शहरावर गाढवाचा नांगर फिरवला त्यावेळेस सगळीकडे नाचक्की झाली होती राजे शहाजींची आणि ती सल मनात सलत होती. त्यामुळेच जिजाबाईंनी बाळराजांकडे सोन्याचा नांगर दिला आणि तो ज्या ढासळलेल्या वस्तू आहे त्यावर फिरवायला लावला. आजूबाजूला आता शेतीही पिकायला लागली. सगळीकडे वातावरण चैतन्याचं झालं होतं. आजूबाजूचे जे लोक होते, कोणावर अन्याय झाला तर काही कोणाचे वाद झाले तर ते लाल महालामध्ये जिजाबाईंकडे येऊन आपले प्रश्न मांडत होते व जिजाबाई त्या अगदी जातीने लक्ष घालून त्यांच्या सगळ्या समस्या सोडवत होत्या आणि यातून बाळराजे खूप काही शिकत होते. आता बाळराजे एक 7-8 वर्षाचे झाले होते. सगळीकडे त्यांचं लक्ष असायचं. आजूबाजूच्या परिसरामध्ये घोड्यावरनं स्वारी करणं, तसेच इतर लोकांमध्ये जाऊन त्यांचे काय प्रश्न आहे, काय समस्या आहे हे सोडवणं. कमी वयामध्येच त्यांच्यावर मासाहेब जिजाऊ यांनी एक एक जबाबदारी टाकण्याचं काम सुरू केलं होतं. अशातच जे बेचिराग झालेलं होतं, मुरार जगदेव याने पुणे शहरावर जो गाढवाचा नांगर फिरवला होता ते पुणे शहर परत पुनर्जन्म प्रस्थापित करण्याचं काम मासाहेब जिजाऊ आणि दादाजी कोंडदेव यांनी राजे शहाजी यांच्या सहमतीने, यांच्या साथीने प्रस्थापित केलं. परतही जे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते तुम्ही नक्की ऐका. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.